मुंबई महापालिकेसाठी आज महायुतीच्या प्रचाराचा नारळ फुटणार. मुंबईच्या वरळी डोममध्ये महायुतीची पहिली जाहीर सभा. मुख्यमंत्री फडणवीस, उपमुख्यमंत्री शिंदेसह प्रमुख नेते राहणार उपस्थित. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज सांगलीतून प्रचाराचा नारळ फोडणार. सांगली पालिकेसाठी आज पहिली सभा. इचलकरंजीत देखील रोड शोचं आयोजन. ठाकरे बंधूंची 9 जानेवारीला नाशिकमध्ये संयुक्त सभा. 2 दशकांनंतर नाशिकमध्ये ठाकरे बंधू एकाच व्यासपीठावर येणार, तर आदित्य आणि अमित ठाकरेंचा रोड शो होणार. महापालिका निवडणुकीच्या निकालापूर्वीच महायुतीची घोडदौड. महायुतीची 66 जागांवर बाजी. भाजपचे 45, शिवसेनेचे 19 तर राष्ट्रवादीचे 2 नगरसेवक बिनविरोध निवडून आले. कल्याण डोंबिवलीमध्ये शिवसेना भाजप युतीची सत्तेकडे वाटचाल. युतीचे 21 नगरसेवक बिनविरोध. कल्याण डोंबिवलीमध्ये भाजपचे 15, शिवसेनेचे 6 नगरसेवक बिनविरोध. महायुतीचे उमेदवार बिनविरोध निवडून येत असल्यानं अविनाश जाधव आक्रमक. उमेदवारी मागे घेण्यासाठी 5 कोटींची ऑफर दिल्याचा आरोप. पैशानं उमेदवार विकत घेतले, जाधवांची टीका. आदित्य ठाकरेंच्या वरळी मतदारसंघात बंड कायम. वरळीमध्ये बंडखोरी शमवण्यात ठाकरेंच्या शिवसेनेला अपयश. वरळीमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेच्या 7 जणांची बंडखोरी. उद्धव ठाकरेंचं उमेदवारांना मार्गदर्शन. विरोधकांना गद्दार असं संबोधित करत पुन्हा संघर्षाची आठवण. मनानं मेहनत करून लढायचं आणि जिंकण्याचंही आवाहन. एकही जागा नतद्रष्ट्यांच्या हाती जाऊ नये, ठाकरेंचं आवाहन. जितेंद्र आव्हाडांचे कट्टर समर्थक नितीन देशमुख भाजपमध्ये. पडळकरांच्या कार्यकर्त्यांसोबत मारामारी प्रकरणानंतर आले होते चर्चेत. पत्नीच्या उमेदवारीसाठी नितीन देशमुख होते इच्छुक. शरद पवार एनडीएमध्ये जाणार का या चर्चेला अजित पवारांच्या विधानामुळे आणखी बळ. पत्रकारांच्या शरद पवारांच्या फोटो संदर्भातील प्रश्नावर तुमच्या तोंडात साखर पडो, अजित पवार यांचं सूचक उत्तर. माझ्यावर 70,000 कोटींचे आरोप, पण ज्यांनी आरोप केले त्यांच्यासोबतच सत्तेत आहे ना, पत्रकार परिषदेत अजित पवार यांचा मिश्किल टोला.
पुण्यातील व्यक्तीला परदेशात पळून जायला कोणी मदत केली? पासपोर्ट कोणी मिळवून दिला? गुंड निलेश घायवळ प्रकरणावरून अजित पवारांचा मुरलीधर मोहोळ यांच्यावर नाव न घेता निशाणा. मुंबईकरांना स्वप्नातली हक्काची 1 लाख घरं देणार, आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरेंचं आश्वासन. बेस्टच्या ताफ्यात 10,000 इलेक्ट्रिक बसेस आणि मनपामार्फत कॅन्सर रुग्णालय सुरू करण्याचाही दिला शब्द. धुळ्यात अर्ज माघारी घेण्यावरून हाय व्होल्टेज ड्रामा. अर्ज मागे घेऊ नये म्हणून शिंदे शिवसेनेचे महानगर प्रमुख यांना उमेदवारासमोर जोडले हात पाय, विनवण्या केल्याचा व्हिडिओ व्हायरल. धुळे शहरात निवडणुकीला गालबोट. भाजप आणि अजित पवार यांच्या उमेदवार समर्थकांमध्ये झालेल्या वादातून गोळीबार. गोळीबारात भाजप उमेदवाराचा धीर गंभीर जखमी. सोलापुरात राजकीय वादातून एकाची हत्या. अर्ज माघारी घेण्यावरून भाजपच्या दोन गटात वाद. मध्यस्थी करण्यास गेलेल्या मनसेच्या बाळासाहेब सरवदेंची हत्या. शिंदे गटाच्या लोकांनी हल्ला केल्याचा आरोप. मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंची शेतकऱ्यांना नवीन वर्षाची भेट. शेती आणि पीक कर्जाशी संबंधित 2-2 लाख रुपयांपर्यंतच्या सगळ्या व्यवहारांवरील मुद्रांक शुल्क माफ. जिल्हा परिषद निवडणुकीआधी सरकारचा मास्टर स्ट्रोक. मुलगा ऐकत नसल्याच्या किरकोळ कारणावरून आई वडिलांनी 12 वर्षांच्या मुलाला साखळीनं बांधलं. नागपूरच्या अजनीतील धक्कादायक घटना. महिला आणि बाल कल्याण विभागानं केली मुलाची सुटका. यवतमाळमध्ये सावित्रीबाई फुलेंच्या पुतळा अनावरणापूर्वी तणाव. विनापरवानगी पुतळा बसवल्याचं कारण सांगत प्रशासनाचा पुतळा हटवण्याचा प्रयत्न. काही काळ तणाव.